राज्यात सध्या लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा सुरू आहे. दरम्यान या योजनेच्या निमित्ताने धुळे जिल्ह्यातील एक लाडकी बहिणीचा व्हिडिओ चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. धुळे जिल्ह्यातील सोनगीर गावातील एका लाडक्या बहिणीने लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या तीन हफ्त्यातून पंचेचाळीसशे रुपयांची चक्क दोन पितळेची भांडी विकत घेतली आहे. इतकेच नाही तर या भांड्यांवर चक्क राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव देखील टाकले आहे.
एकनाथ शिंदे यांच्याकडून लाडकी बहीण सप्रेम भेट.
एकनाथ शिंदे
भांडे भांडे पितळाचे दोन अंडे.
यांच्याकडून
हा, सप्रेम भेट.
सप्रेम भेट करा.
लाडकी बहीण
सप्रेम भेट.
सप्रेम भेट.
हा, एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्याकडून साडेचार हजार रुपये भेटले.
हा.
ते दोन अंडे घेतले, त्याचं नाव मी आज टाकते, सगळेजण ऐका.
ऐकलं का?